नमस्कार मंडळी, वाजले आहेत सव्वा चार आणि जस्ट आपण भु भुईवाडा bhuibawda गाव क्रॉस केलं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आणि आता आपण फॉरेस्ट एरियामध्ये, भुईवाड्याच्या फॉरेस्ट एरियामध्ये आहोत. इथून गगनबावडा अकरा किलोमीटर दाखवत आहे. हा फॉरेस्ट एरिया आहे आणि इथून काय बांबू घेऊन चाललेत. बांबू इथे कुठे बांबू आले, कुठून आणले बांबू या लोकांनी? रस्ता बघा काय मस्त फॉरेस्टचा रस्ता आहे. रस्ता मस्त बनवला आहे bhuibawda. आपण नेहमी गगनबावडा करत होतो, ह्यावेळी आपण आता अ, अ, bhuibawda बघत जाऊया. फॉरेस्ट एरिया करून असं लिहिलं होतं पाटी, पण फॉरेस्ट सारखं काही दिसत नाही आहे. अ, घाट पुढे सुरू होणार आहे आता, थोड्या थोड्यात घाट सुरू होईल. आपण चढणारा घाट आहे की उतरणारा? अरे बापरे, खूप बेकार घाट आहे, खूप बेकार घाट आहे. चढणारा असेल तर चढणाराच असेल, कारण गगनबावडा आपल्याला उतरायचा, दहा किलोमीटर गगनबावडा. हम्म, हम्म, मधून ह्या याच्यामधूनच कुठून तरी आहे का? आणि इथे काय दिलंय, सावधान घाट सुरू. आणि इथून घाट bhuibawda घाट सुरू होत आहे. हा घाट आपल्याला वरती घेऊन जाणार आणि वरून मग छोटा रस्ता यार, भरपूर छोटा रस्ता बनवतात मोठा, पण सध्या तरी छोटाच आहे. ट्रक वगैरे आला की मग वांदे होणार. हो, आलाच. आणि हा बोललो ट्रक वगैरे आला की वांदे होणार आणि ट्रकच आला समोर. छोटा रस्ता, हॉर्न देऊनच चालावं लागणार आहे. अरे त्यांनी मस्त घाटात एक हाताने पकडले गाड्या, दुसऱ्या हाताने फोन उचलला. मस्त यार, भारी. या लोकांना कसं जमतं हे सगळं काय माहीत.
हो भारी भारी, एवढा छोटा रस्ता त्याबरोबर खारी. बुलेट बुलेट लेके चल रहा है बुलेट राजा. काय मस्त चालवतो यार हा. गगनबावडा नऊ, म्हणजे नऊ किलोमीटर नंतर गगनबावडा येईल इथून बहुतेक. रेकॉर्ड होतेच ना रे bhuibawda घाट. बाबा तुझा टायर बाहेर नको काढूस बस. हां ओके, रेकॉर्ड हो. एक घाट तर गेलाय, हा घाट नको जाऊन दे. रस्ता खराब. लास्ट टाइम आलेला तेव्हा गगनबावडा घाट तर एकदम खराब झाला होता. यावेळी बघूया कसा आहे. अरे बापरे, किती वळावळीचे आहेत रोड, काय समजतच नाही. सेवन पॉईंट फाय किलोमीटर आहे अजून घाट हा. अरे काय सर्कल आहे पूर्ण, गोल आकार होता पूर्ण गोल. इथून जरा टच केलं. एस टीवाला का आला बेकार. नशीब आपण हॉर्न देत होतो, त्याने आणली असती झुप करून. खूप छोटा रस्ता आहे, रस्ता आहे पण चांगला रस्ता आहे, म्हणजे खड्डे तर नाही भेटले आतापर्यंत, पण छोटा, भरपूर छोटा आहे. bhuibawda घाट सात किलोमीटर अजून पेंडिंग आहे. सात किलोमीटर करायचं आहे अजून. रस्ता भरपूर छोटा असल्यामुळे हॉर्न देणं गरजेचंच आहे. हॉर्न नाही दिला तर अरे बापरे, भरपूर सर्कल्स आहे ते. अरे रे रे रे, ओ गगनबावडा सात. गाडी एवढी रोटेट झाली की त्याला वाटलं की आपण मोबाईल रोटेट केला आहे, म्हणजे <laughs> एवढी आपण लीन केली. आता मोबाईल गेला आहे लँडस्केप मोडमध्ये. चला आता असं पण घाट आहे का, घाटमध्ये आपल्याला मॅप बघायची गरज नाही आणि डायरेक्ट मला वाटतं हा गगनबावडाला नेल. मग उतरताना पण गगनबावड्याने उतरू आपण. मॅप बघण्याचं काय टेन्शन नाही तसं पण. बिबट्या, इथे बिबटे पण आहेत का? आहेत तर तुम्ही मला जगवा, मी तुम्हाला जगवतो. ओके, आम्ही तुम्हाला, तू आम्हाला, आम्ही तुला जगवतो, तू आम्हाला जगव. अरे बापरे, इथं काय रस्ता एवढा छोटा आहे ना. अरे बापरे, तर टायर पाठचे बेकार मोठे टायर होते यार, समजलंच नाही मला. आरशामध्ये पाठचा रस्ताच दिसत नाही, एवढा छोटा रस्ता. गाडीचा हॉर्न वाजत नाही वाटतं बरोबर, T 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 असं झालंय. अरे bhuibawda बेकार चढवतो यार, बेकार रस्ताचे. अरे बापरे, एखादा दगड काढला असता तर, दगड एखादा उडून आला असता तर भारी पडलं असतं आपल्याला. गगनबावडा पाच किलोमीटर, पण ते पाच किलोमीटर कधी होतील?
हा दगड असा येऊन थांबलाय का इथे? भारी. हो हो, किती वरती जातोय हा. भारी यार. रस्त्याकडे लक्ष ठेवा, लक-, रस्त्याकडे, वरती बघू नका. अरे रे रे रे, इसुजू आली. इसुजू, इसुजूच आहे ना? इजुसू, इसुजू नाही, महिंद्राची होती, महिंद्राची पिकअप होती. म्हणलो इसुजूची होती. गो स्लो, ओके. तू बोलतोस तर एकदमच स्लो करतो. हो, ह्या बाजूने त्या बाजूने ह्या बाजूला आलो. खिंडीतून परत त्या बाजूला आलो की काय? हो, खिंड होती, ती खिंड केली आणि परत त्या बाजूला आलो. भारी. कणकवली. अरे बापरे, बेकार आहे हा चढण. अरे आपण गगनबावडात चढतोय की काय? ऐसा क्यों लग रहा है मुझे कि हम गगनबावडा ही चढ़ रहे हैं? ऐसा रहेगा तो फिर अपनी तो टाई टाई फिश हो गई.
नाही रे, पण त्याचा रस्ता एवढा छोटा नव्हता. काय माहीत, काय कळत नाही मला. पण सेमच रस्ता आहे, समजत नाही मला हा कुठचा रस्ता आहे ते. अरे परत हा सेम रस्ता आहे. अरे काय येड्यासारखं आपण केलं. नको बघायला या साईडला. तिथेच आलो आपण. शा कुछ तो गलत रस्ता लिया हमने. हा bhuibawda घाट नाही, हा तर गगनबावडा घाट वाटतोय मला. bhuibawda घाट गेला कुठे मग? खा रे. हा भाऊ, हा कोणता घाट होता? bhuibawda घाट होता.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.